तसं बघा, मी तसा ग्रामीण भागातला, माझे वडील शेतकरी होते. मला आठवतं, दहावीच्या म्हणजे परीक्षेची तयारीसुद्धा मी स्वतः म्हशी वळवून केलेली आहे. त्याच्यानंतर दूध टाकणे, सकाळी मी उठायचो, दारोदारी दूध टाकायचो. त्या काळात मला वडील आहे ना, सगळे दूध आम्ही दिल्यानंतर जेव्हा सगळी बिलं जमा झाली तर दोनशे रुपये महिना मला द्यायचे. तेव्हापासून कष्ट करण्याची मला सवय होती. आणि लोक त्या काळामध्ये आमचं एक साधं घर होतं, म्हणजे दोनच खोल्या होत्या तशा. परंतु काय आलं, त्याच्यानंतर काही दिवसानंतर मला वडिलांनी, त्यांचं नेहमी म्हणणं असायचं की मी बाळा तुला काय देऊ शकणार नाही, शिक्षणाव्यतिरिक्त मी तुला काय देऊ शकणार नाही. माझं त्यांनी शिक्षण पूर्ण केलं, माझं केलं, भावाचं केलं, बहिणीचं केलं. पण आमचं नशिबाने असं झालं की शिक्षण होताच ना, वयाच्या पंचवीसाव्या वर्षी मला दोन्ही सोडून गेले, वडील पण गेले, आई पण गेली. त्यानंतर आम्हाला दोघा भावांनी एकत्र येऊन खूप कष्ट केले. लोकांना आज वाटतं की हे काय गर्भश्रीमंत, काय घरचे आपण म्हणतो ना बापदादाची प्रॉपर्टी, तसं नाही आहे. मी आणि भावानी कष्ट केलं, वी आर सेल्फ मेड, म्हणजे आम्ही आमच्या स्वतःच्या पायावरती उभं राहिलो.
वडगाव शेरी बदलणार, विकास आणखी गतिमान होणार. घड्याळ या चिन्हासमोरील तीन नंबरचे बटन दाबून आमदार सुनील अण्णा टिंगरे यांना प्रचंड मतांनी विजयी करा.